तर हाय हॅलो राम राम मंडळी, परत एकदा स्वागत आहे आपल्या crazy kshitij या ब्लॉग चॅनलमध्ये. तर आपण मागच्या टायमाला बघितलं असेल तर आपण आदमापूर म्हणजे श्री क्षेत्र बाळूमामांच्या आदमापूरला दर्शनासाठी गेलो. तर आज आपण चाललो आहे रामलिंगला. रामलिंग हे असं ठिकाण आहे ज्यावेळेस राम हे 14 वर्ष वनवासमध्ये होते त्यावेळेस त्यांनी तिथं विश्रांतीसाठी थोडंफार थांबण्यासाठी त्यासाठी ते रामलिंग ओळखलं जातं. परंतु तिथं आता महादेव मंदिर आहे. तुम्हाला मी बोलत काय बसलो, डायरेक्ट तुम्हाला त्यातला व्ह्यू देतो. आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नाही, चॅनल सबस्क्राईब करायचे, लाल बटनला हातोडी फेकून मारा, पण ते चॅनल सबस्क्राईब झालं पाहिजे आपलं, कळलं काय? तुम्हाला डायरेक्ट तिथला व्ह्यू देतो आता. चला, मी आणि माझा मित्र चाललोय, तुम्हाला दाखवतो तिथं. चला, आता आपण आहे सांगली कोल्हापूर हायवेला. सांगली कोल्हापूर हायवे इकडं तिथं आहे रामलिंग क्षेत्र, तिकडे जायचं आपल्याला. तर आपण आता सध्या आहे रामलिंग रोडला आहे. इकडं असं तो तिकडं जायचं आपल्याला त्या डोंगरावर, कुंटीगिरी मार्गे तिकडं रामलिंग. 2 मिनिटात तिथं पोचतोय, तोपर्यंत तुम्हाला निसर्गाचा व्ह्यू देतो. इथनं वर जायचं आपल्याला. ही अशी गुफा आहे आतमध्ये पूर्ण ब्रिजवरनं जायला ते पूर्ण पाणी इकडे पूर्ण गुफेमध्ये कोरलेलं आहे. देवाची पिंड आहे. कमीत कमी राम जेव्हा इथं वनवासाला आलते तेव्हापासून ही पिंड इथं आहे. खूप जुनी पिंड आहे. पूर्ण असं डोंगरामध्ये कोरलेलं आहे हे. सगळं प्राचीन प्राचीन काळातलं आहे. वैशिष्ट्य असं आहे म्हणजे इथलं पाणी कधीच आटत नाही. 12 महिने इथं पाणी चालू असते. पाणी रामाच्या वेळी जेव्हा राम इथं आलते त्यावेळी लिंग स्थापना इथं करायची होती, त्यावेळी त्यांच्यासोबत आलते हे. प्रत्येकांचे इथं दर्शनासाठी नावं आहेत, त्यांचं दर्शनासाठी इथं प्रत्येकांचं मंदिर केलेलं आहे.
सगळे सप्तऋषी जे आहेत ते सात ऋषींचे इथं प्रत्येकाचं मंदिर लावलेलं आहे. तर बघा, हे अंतर कासव मासे दिसत आहे. तुम्ही आता आत मंदिर बघितला, ज्यावेळेस राम इथं आलते त्यावेळेपासून आत पाणी आहे, ते अजून पाणी आटलं नाही, झिरपतच राहते पाणी 24 तास 12 महिने. ज्यावेळेस राम इथं आलते तेव्हापासून पाणी अजून हाय असं आहे, पाणी कधीच आटलं नाही आहे ते. मेन म्हणजे असं वैशिष्ट्य आहे. काय वैशिष्ट्य असतं बघा, देवाचं कृपा. 7000 वर्ष मागं तेव्हा इथं राम आलते, तेव्हापासून अजून हा असं मंदिर आहे. इकडं वर जाऊया, इकडं वर एक मंदिर आहे, कवर करूया. तिन्ही महाराजांची समाधी आहे इथं, त्यांची पादुकांच्या वर. प्रभू श्री रामांनी हा घडवलेला चमत्कार आज देखील आपण अनुभवू शकतो, हे वैशिष्ट्य आहे. तर प्रभू श्री रामही नाहीत तर भगवान शंकर यांचं देखील इथं अस्तित्व आहे. इथं मामा आहेत, ते आपल्याला ती माहिती आपल्याला आतली देतील पूर्णपणे. माहिती सांगा आम्हाला, रामलिंग जेव्हा राम इथं वास्तव्याला होते तेव्हा काय काय घडलं होतं?
तेव्हा मी रामलिंगचा पुजारी आहे, दत्तात्रय महादेव गुरव. इथं जेव्हा राम वनवासला गेले, येत होते, त्यावेळी इथे रामलिंगमध्ये येऊन त्यांनी वास्तव्य करून पिंडचे जप करून पिंड स्थापन केलेली आहे. त्यांच्याबरोबर सप्त ऋषी मुनी आलेले आहेत, 7 ऋषी मुनी साईडला बसलेले आहेत. त्यावेळी पूजेसाठी पाणी लागण्यासाठी अडचण आल्यामुळे त्यांनी 5 ठिकाणी बाण मारलेला आहे. 12 महिने 24 तास ते पाणी बाहेर पडतं. अडीच बाण पिंडीवरती आणि अडीच बाण गाईच्या मुखातून. असं सर्व विस्तार त्यांनी रामाने करून सप्तऋषी मुनी आणि त्यांनी पुढे राम वनवासला पुढे पुढे निघून गेले.
तर असं होतं हे रामलिंगचं रहस्य. त्यावेळेस जे घडलं होतं ते वेगळंच होतं आणि ते आपल्याला आज देखील बघायला मिळत आहे. हे आपलं भाग्य आहे. रामाने घडवलेला हा चमत्कार आहे, ते आपण आज बघत आहे. इथं वर डोंगरावर एक आलमप्रभू म्हणून मंदिर आहे. तुम्हाला मागं एक व्ह्यू आहे. मी जेव्हा आलतो, पावसाळ्यात आलतो तेव्हा हे आलमप्रभू मंदिर आहे. पूर्ण डोंगरामध्ये वसलेलं आहे, पूर्ण डोंगर. महादेव मंदिर इथं वर आहे.
किती शांत आणि मन प्रसन्न करणारे वातावरण आहे, निवांत वाटायला. कसा विषय हा? तर मित्रांनो, आपण असंच ब्लॉग टाकत राहतोय या चॅनलवर आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा राव, महाराष्ट्रातली माणसं वर करा. हा, चॅनल सबस्क्राईब केलं नाही काय? केलं नाही की येऊन तिथं हाणणार आहे. चॅनल सबस्क्राईब करा पहिला मेन म्हणजे. लाल बटनवर हातोडा फेकून मारा, दगड फेकून मारा, काय मारा मारा, पण ते लाल सबस्क्राईब झालं पाहिजे. तर असंच आपल्या आपण आठवड्यातून एकदा म्हणा किंवा 2 आठवड्यातून एकदा आपण फिरायला जातो आहे, असंच ब्लॉग टाकत राहते. तुम्हाला बघायचं असलं रोज नोटिफिकेशन आपलं तुम्हाला येत जाईल. नाही सबस्क्राईब करायचं तर ऑल बेल आयकन असेल त्याला क्लिक करा. तर आजचा व्हिडिओ इथंपर्यंतच. आणि आपण मेन म्हणजे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ चालू केलं आहे. शॉर्ट व्हिडिओ म्हणजे कोल्हापुरातला विषय शॉर्ट म्हणजे वेगळा असतोय. शॉर्ट व्हिडिओ म्हणजे एक छोटासा मिनी ब्लॉग म्हणा. आपण अध्याय भगवद्गीतेतील अध्याय सांगतोय आणि त्याच्यातील श्लोकांचा मराठीचा अर्थ सांगतोय. ते आपल्या चॅनलच्यामध्ये शॉर्ट आहे, तिथं बघत जावा. तर तोपर्यंत इथंच थांबू, नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटू. तोपर्यंत राम राम.